नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आपण दुष्काळी बाबत पाहणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये आता दुष्काळाचे पैसेवारी जाहीर करण्यात आलेले आहे आणि केंद्रीय पथकाने ह्याच्यामध्ये चार दिवस पाहणी केली, त्याबद्दल आपण पाहणार आहोत. किती जिल्ह्यामध्ये किती निधी उपलब्ध करून देणार अशी बी माहिती समोर आली, त्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण पूर्ण व्हिडिओ पाहू. तर नेमकं किती जिल्ह्यामध्ये किती निधी ते आपण लास्टला पाहू. त्याआधी आपण नेमकं ह्याच्यामध्ये पैसेवारी किती गावामध्ये काढले, किती जिल्ह्यातून किती प-, पैसेवारी काढली, नेमकं विषय काय ते आपण सविस्तर आधी पाहू. त्याच्यामध्ये मराठवाड्यात आठही जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पन्नास पैशापेक्षा खाली सगळ्याचे पैसेवारी निघालेले आहे. म्हणजे दुष्काळ निश्चित आहे. याच्यामध्ये दुष्काळाला कोणती अडचण येणार नाही, दुष्काळ अनुदानाला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कोणती अडचण येणार नाही. जर पन्नास पैशाच्या पुढे गेला असेल तर शेतकऱ्यांना अडचण आली दुष्काळीबाबतसाठी. त्याच्यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारने काय केलं होतं, महाराष्ट्रातील चाळीस तालुके दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तिथे सर्वाधिक जास्त तालुके हे मराठवाड्यातील तालुके होते. त्याच्यामध्ये चार दिवसाखाली केंद्रीय पथक येऊन गेलं होतं. मी एक त्याच्यावर व्हिडिओ बी बनवली होती. केंद्रीय पथकाने पाहणी बी केली होती. त्यात त्यांच्याकडून असा आकडा समोर आलेला आहे की ते आकडा तुम्ही सविस्तर पहा, ऐका. त्याच्यामध्ये छप्पन लाख पंधरा हजार मराठवाड्यातील जमीन ही पेरणीसारखी आहे. म्हणजे छप्पन लाख पंधरा हजार हेक्टर ही जमीन महाराष्ट्रातील पेरणीसारखी आहे, म्हणजे तिथं पीक घेता येतं. परंतु ह्याच्या जर आता पाहिलं, ह्या पेरणी जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्याने फक्त आतापर्यंत फक्त पन्नास लाख सत्त्याण्णव हजार एवढीच पेरणी केलेली आहे आणि बाकीचे जे चार लाख एकोणऐंशी हेक्टर जी जमीन आहे ती पेरलेली नाही, ती शेतकऱ्यांनी पडीक ठेवलेली आहे असं केंद्रीय पथकाचं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी पाहणी केल्यानंतर सांगण्यात आलं आहे, त्यांच्याकडून आकडा समोर आलेला आहे. ते जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये आठ हजार चारशे शहाण्णव गावामध्ये सत्तेचाळीस पैसे बेचाळीस एवढी आणेवारी निघालेली आहे, म्हणजे सगळ्यात कमी आणेवारी निघालेली आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये काय असे गाव आहेत, जर आपण नांदेडचं उदाहरणार्थ पाहिलं, नांदेडमध्ये एक हजार तीनशे बत्तीस गावामध्ये पन्नास पैशाच्या खाली आणेवारी आलेली आहे. हे जे नांदेड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना अडचण येणार नाही, पन्नास पैशाच्या खाली आणेवारी आली असतो. ह्याच्यामध्ये नेमकं आता एबीपी माझा एक रिपोर्ट दिलेला आहे. ते एबीपी माझा मोठा चॅनल आहे, त्याचे तुम्हाला माहिती सांगतो. त्यांनी किती जिल्ह्यामध्ये किती निधी मिळू शकतो याच्यावर त्यांनी अंदाज काढलेला आणि त्यांनी माहिती सांगितलेली आहे. ते एबीपी माझाचा आपण पाहू. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरसाठी त्यांनी सांगितलेलं एकशे तेवीस कोटी निधी मिळू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जरी छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला गावं सांगतो, ह्याच्यामध्ये एक हजार तीनशे छप्पन गावे आहेत, त्याच्यामध्ये पन्नास पैशाच्या खाली आणेवारी आलेली आहे. पुन्हा जालन्यामध्ये एकशे पंधरा कोटी निधी मिळू शकतो असं सांगण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये नऊशे एकाहत्तर गावे आहेत. पुन्हा परभणीमध्ये पाहिलं तर नऊ कोटी निधी मिळू शकतो असं सांगण्यात आलं आहे, त्यात आठशे बत्तीस गावे आहेत. पुन्हा हिंगोलीमध्ये दहा दहा कोटी निधी मिळू शकतो, त्याच्यामध्ये सातशे सात गावे आहेत. पुन्हा नांदेडमध्ये जर पाहिलं तर नांदेडमध्ये पाच कोटी निधी मिळू शकतो, त्यात पंधराशे बासष्ट गावे आहेत. पुन्हा लातूर जर पाहिलं तर सोळा लाख सांगितलेला आहे, ह्याच्यामध्ये थोडा आकडे जम्पिंग असं नाही माझा, पण सोळा लाख सांगितलेला आहे, पण नऊशे बावन्न गावे आहेत. पुन्हा बीडमध्ये सव्वा लाख सांगितलं, ते तेराशे सत्त्याण्णव गावे आहेत. पुन्हा धाराशिवमध्ये दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच कोटी सांगितलेला आहे, ते सातशे एकोणीस गावे आहेत. म्हणजे टोटल सगळी जर गावं पाहिली तर आठ हजार चारशे शहाण्णव गावं त्यामुळे दुष्काळ दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. लवकरात लवकर आता केंद्रीय प-, पथक येऊन गेलेला आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारला मागणी केली होती निधीची, तर ह्याच्यामध्ये आता केंद्र सरकार निधी राज्य सरकार लवकरात लवकर पूर्ण करून देईल, कारण ह्याने बी दुष्काळाचं पंचनामा दिलं. त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पैशावर जाहीर करून गेलेले दुष्काळासारखेच पैशावर जाहीर करून गेले आहेत. कारण पन्नास पैशाच्या पुढे गेल्यानंतर दुष्काळ नसतो, पन्नास पैशाच्या खाली आल्यावर दुष्काळ असतो असं गृहीत धरलं जातं. त्यामुळे पन्नास पैशाच्या खालीच एवढ्या आठ हजार चारशे शहाण्णव गावाची आणेवारी आलेली आहे, पैशावारी आलेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्या दुष्काळ जाहीर होऊन अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती घेऊन असतो आपल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.